नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस आणि माझ्या कापसाच्या प्लॉटमध्ये आजच्या याला पंचवीस दिवस झाले. तर तर तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे. खास करून राज्यात आज सहा जुलै सात आठ नऊ दहाच्या दरम्यान राज्यात चांगल्या म्हणजे भाग बदलत चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून सुरुवातीला ही सर्वप्रथम ही आनंदाची बातमी. सगळ्यात जास्त पाऊस विदर्भात पडणार आहे. सगळ्यात जास्त पूर्व विदर्भात सहा जिल्ह्यात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती या भागामध्ये जास्त पडणार आहे. म्हणजे सहा सात आठ नऊ दहाच्या दरम्यान. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा या जिल्ह्यात देखील आज म्हणजे सहा तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तो पाऊस पुन्हा सात आठ नऊ दहा दरम्यान सहाला देखील सहा सात आठ नऊ दरम्यान परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, बार्शी, त्याच्यानंतर नगर जिल्हा, नांदेड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे, पण पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि घाटमाथ्यावरला पाऊस म्हणजे त्या कोकणपट्टीचा घाटमाथ्याचा पाऊस मात्र ते कायम ते चालूच राहणार आहे. कळवण नाशिकचा पाऊस चालूच राहणार आहे, हे लक्षात घ्यायचं. पाचोऱ्याकडला पाऊस कायम राहणार आहे, म्हणजे जळगावकडे जास्त राहणार हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर खास करून वरुण राजाची कृपा मात्र विदर्भावर आहे, पूर्व विदर्भाव आणि पश्चिम विदर्भावर जास्त आहे. म्हणजे सात आठ नऊ दहाच्या दरम्यान चांगला म्हणजे तिकडं मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे कुठं पूर्व विदर्भ सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्ह्यामध्ये. तर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये देखील येणार आहे, लातूर जिल्ह्यामध्ये देखील असणार आहे, धाराशिवकडे असणार आहे, सोलापूरकडे देखील असणार आहे, बीड जिल्ह्यात तिकडे असणार आहे. पण थोडा इकडल्या भागात थोडा कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणजे पन्नास साठ सत्तर टक्के गावामध्ये पडणार आहे. पण त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात आणखीन थोडं झुकतं माप राहणार आहे. त्याच्यानंतर परभणीपेक्षा जालन्याकडे आणखीन चांगला पाऊस राहणार आहे, जालन्यापेक्षा बुलढाण्याकडे दुप्पट राहणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. म्हणजे सांगायचं झालं तर वाशिम, हिंगोली या भागात चांगला पाऊस पडणार आहे. ज्यांना ज्यांनी सोयाबीन पेरलेले त्या पिकांना जीवदान ठरणारा पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आज आहे सहा जुलै आणि आज सहा जुलैला माझ्या कापसातून हे मी अंदाज देत आहे, हे हे अंदाज देत आहे. त्याच्यानंतर उद्या लगेच अंदाज दिला जाईल. धन्यवाद. शेतकरी तर गेल्या वर्षी त्यांनी साडेतीन बाय एक कापूस लावला होता, तर त्यांच्या कोणाच ऐकू साडेतीन बाय एक मध्ये खर्च न करता किती उतार आला होता?
साडेतीन बाय एक लावला होता तर पस्तीस क्विंटल कापूस झाला.
साडेतीन बाय एक वर पस्तीस क्विंटल कमी केलता.
हो, खर्च काय एकदम कमी. हो
म्हणजे हे अनुभवाचे बोल आहे. स्वतः माझ्या मित्राचे वडील आहेत, यांनी सुद्धा साडेतीन बाय एक कापूस लावला होता, तर पस्तीस क्विंटल गेल्या वर्षी कापूस झाला होता.
हो
खर्च कमी, एकदा खत झालता. तुम्हाला सांगतो, जगाच्या पाठीवर कोणताही कापूस लावा, कोणताही कापसाच्या झाडाला बावीस पासून बेचाळीस बोंड असतात, म्हणून हे लक्षात घ्यायचं.
हो.
धन्यवाद.